नमस्कार, Aawaaj Midiachaa बातमीपत्रात आपलं स्वागत. मी सुनीता शिंदे. जे पाहिले तेच दाखवणाऱ्या प्रखर ध्येयाने चालू घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहूयात आजचा स्पेशल रिपोर्ट.
सांगलीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची एकशे एकोणतीसावी जयंती शासनाच्या आदेशाचे पालन करीत पार पडली. प्रतिवर्षीप्रमाणे चौदा एप्रिल रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती पार पडली. यावेळी पोलीस प्रशासनाच्या शासनाच्या आदेशाचे पालन करीत सोशल डिस्टन्सची खबरदारी घेऊन उत्सव साजरा केला. समितीचे अध्यक्ष संजय शिंदे, सुरेश दुधगावकर व अन्य कार्यकर्ते यांनी जयंती साजरी केली. यावेळी या यावेळी सर्व समाजा समाजाचे बांधवांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा मानवंदना दिली व सांगली जिल्हा पोलीस प्रमुख सोहेल शर्मा, पोलीस प्रशासनाचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना पुष्पहार अर्पण केले. दरम्यान सांगली महानगरपालिका आयुक्त नितीन कापडणीस व महापौर गीता सुतार, अन्याय निर्मूलन समितीचे जिल्हाध्यक्ष धर्मेंद्र कोळी हे मान्यवर उपस्थित होते. समितीचे अध्यक्ष बोलताना ते म्हणाले, सध्याची परिस्थिती मोठ्या प्रमाणात जयंती साजरी करता आली नसली तरी सर्व समाज बांधवांनी आपापल्या घराघरी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमेचे पूजन केले. यावेळी पोलीस निरीक्षक अजय शिनकर व डी वाय एस पी विरकर साहेबांचा चोख बंदोबस्त होता.
हो का, यो अरे नाही, यो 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 अडकला आता बसला नाही विचारलं. हा, समोर दे, समोर दे.
हो.
आरला हात लावायला जातो. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती महोत्सव अध्यक्ष संजय शिंदे बोलतोय. आजची परिस्थिती पाहून कोरोना व्हायरस जो भयानक रोग पसरला आहे, जे दरवर्षीप्रमाणे उत्साहात जयंती होत असते, पण आज कोरोना व्हायरसमुळे अशी कंडिशन आली की जेणेकरून बाबासाहेब आंबेडकरांची जयंती आज सोनाट पडली असली तरी आज महापालिका आयुक्त, महापौर हे सर्वजण येऊन शिस्त पा पद्धतीनं पाळून आज ज्या लोकांनी आपल्याला प्रशासन, पोलिसांनी बी सहकार्य करून आम्हाला जे हे केलं त्यांच्याबद्दल मी आभारी आहोत.
आज बाकी नागरिकांनी जयंती साजरी कशी केली?
आणि जे आम्ही जयंती महोत्सवाच्या अध्यक्षांनी जे आवाहन केलं होतं त्या सर्वांनी लोकांनी आपापल्या घरी फोटो पूजन करून आपल्याच घरी पुष्पालन करून जयंती उत्साहानं साजरी करायची आहे.
हो.